ही आंबेडकर जयंती मागच्या वर्षापेक्षा आम्ही जास्ती जल्लोषात साजरी करायचा प्रयत्न करतोय. जास्तीत जास्त मंडळे सर्वांना एकत्र करून, सर्वांच्या संपर्कात राहून अ, सर्वात शहरामध्ये भव्य दिव्य रॅली कशी निघेल याच्यावरती आम्ही सर्व मंडळे एकत्र येऊन अ, ह्या समितीमध्ये सहभाग घेऊन अ, सर्व जयंती जोरदार धूमधडाक्यात साजरी करण्याचा प्रयत्न करणार आहोत.
जयंतीची रूपरेषा, स्वरूप कसं असेल?
स्वरूप अ, अ, सर्व च- म्हणजे जयंतीमध्ये जेवढे पण मंडळ आहेत त्यांचे चलचित्र, देखावे चांगले चांगल्या पद्धतीचे त्यांना आम्ही अ, समितीकडनं कॅशमध्ये प्राईज देणार आहेत. तसेच अ, अ, रॅली जी निघणार आहेत ते एकत्र म्हणजे पूर्ण शहरातून रॅली एका स्पॉटला येऊन सर्व एकत्र करून आम्ही पुढे श डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यानाकडे नेणार आहोत.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे नाव अख्ख्या जगात स- सर्वांनाच माहीत आहे, असं कोण नसेल ज्यांना माहीत नसेल. त्याचबरोबर आमच्या कल्याणमध्ये सार्वजनिक जयंती उत्सव समिती निमित्त संस्थापक आपले आहेत राजाभाऊ सावंत, त्यांना अध्यक्ष म्हणून अ, नियुक्त केलं आहे. त्याचबरोबर आमचे मित्र आहेत किरण गायकवाड, त्यांची ह्या जयंतीनिमित्त अ, नि अध्यक्ष म्हणून नि- अध्यक्ष म्हणून निवड झालेली आहे. त्याबद्दल मी त्यांना अ, खूप खूप अ, अभिनंदन देईल. त्याचबरोबर अ, हा जो ही जी जयंती आहे ही साजरा करत असताना सर्व पक्षीय सर्व अ, सोबत आहेत. त्याचबरोबर सर्व जातीच्या आणि सर्व धर्माच्या लोकांनाही किरणबाईंनी समावेश करून घेतलं या कमिटीमध्ये. त्याबद्दल मी त्यांचं मनापासूनच खूप खूप आभार मानेन.
आतापर्यंतचा इतिहास आहे की आंबेडकर चळवळीतनं नेहमीच विचारांचा झंझावात पूर्ण शहरामध्ये पसरवला जातो आणि आम्हाला या गोष्टीचा सार्थ अभिमान आहे की या चळवळीचे आम्ही छोटेखानी का असेना भाग आहोत. जयंती हे फक्त निमित्त असतं, पण या जयंतीच्या माध्यमातून शेवटचा जो आमचा सहकारी असतो तो सुद्धा अतिशय अग्रेसिव्ह आणि चळवळीमध्ये तो आक्रमक पद्धतीने काम करत असतो. तर या जयंतीच्या माध्यमातून मागच्या दोन वर्षामध्ये जसे आम्ही बाबासाहेबांचे विचार अ, पेरण्याचा प्रयत्न केला, तसाच विचार इथून पुढे पेरण्याचा प्रयत्न असेल आणि त्यासोबतच अ, शहरातल्या सर्व प्रभागांमधून चळवळीसाठी उत्तम उत्तमपेक्षाही उत्तम कार्यकर्ते तयार करण्याचा मुख्य उद्देश त्यामागचा असेल.
आज आपण इथे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसव्या जयंतीच्या रॅली संदर्भात आपण एकत्रित आलेलो आहोत. खरं तर ही जयंती खूप जोरात थाटामाटामध्ये साजरी होते आणि यावर्षी नवनिर्वाचित अध्यक्ष किरण गौतम गायकवाड यांची अध्यक्षपदी निवड झालेली आहे. त्यांना मी शुभेच्छा देते आणि त्यांच्या अध्यक्षतेखाली या वर्षीची जयंती जी आहे ती ती एक भव्य दिव्य आणि मोठं वेगळं असं स्वरूपामध्ये ती निघणार आहे.
खरं तर आज इथे बरेच आपण एक शिखर कमिटीची स्थापना झालेली आहे राजाभाऊ सावंत यांच्या अध्यक्षतेखाली आणि आपण या जयंती फक्त म्हणजे ही जी कमिटी आहे ती जयंती पुरती मर्यादित नसून आपण पुढच्या येणाऱ्या पूर्ण वर्षभरामध्ये बाबासाहेबांचे विचार लोकांच्या घरोघरी आपण पोहोचवण्याचे प्रयत्न करणार आहोत. त्याचबरोबर इतर महापुरुषांचे, महामातांच्या देखील जे विचार आहेत ते आपण पोहोचवून विविध कार्यक्रमांचे आपण आयोजन पुढील वर्षभरामध्ये आपण करणार आहोत.